नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. तुवा शरीर परा नोहावे, कामना जात सांडावे, मग अवसरोचित भोगावे भोग सकळ. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी. समाज नीट चालला पाहिजे आणि त्याची प्रगती होत राहिली पाहिजे, यासाठी जो ज्ञानी पुरुष आहे त्यांना आपलं कर्तव्य पार पाडलं पाहिजे असा विषय तिसऱ्या अध्यायात चालला आहे. त्यातली ही ओवी आहे. अध्यात्माचा उपदेश करायचा म्हणजे एकदम माणसाला संसारातली सारी सुख सोडून द्यायला सांगायची हे बरोबर नाही, असं ज्ञानदेवांना म्हणायचं आहे. भोगावे भोग सकळ असं स्पष्ट शब्दात ते इथे म्हणतायत, पण त्यांना काय म्हणायचं आहे हे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. ज्याला वैराग्य प्राप्त झालं आहे त्यानं संसारातनं चित्त काढून घ्यावं हे ठीक आहे, पण ज्याच्या ठिकाणी वासनांचा मोह अद्याप शिल्लक आहे त्यानं ज्ञानी माणसासारखं वागायचं ठरवलं तर त्याला ते साधणार नाही. ज्ञानदेवांनी म्हटलं आहे, पक्वान्न चांगली असतात हे खरं, शरीराला पोषकही असतात, पण ती मोठ्या माणसांनी खायची असतात. जे मूल अजून आईच्या अंगावरचं दूध कसं बसं पित आहे त्याच्या तोंडात ती पक्वान्न घातली तर? सर्वसामान्य माणसांच्या बाबतीतही असंच आहे. त्यांना निस्वार्थपणाची शिकवण प्रथम द्यावी लागते. एकदम सगळ्याचा त्याग करायला सांगणं हे बरोबर नाही, कारण ज्ञान प्राप्त झाल्याशिवाय नुसताच कर्माचा त्याग केला तर त्याचा काही उपयोग होणार नाही. ते ज्ञान प्राप्त व्हायचं तर आधी सारी कामना नष्ट व्हायला हवी. ती हळूहळू कमी करावी लागते, एकदम कमी होत नाही. तेव्हा ते ध्येय ठेवून माणसानं योग्य त्या प्रमाणात साऱ्या सुखांचा उपभोग घेण्यास कुठलीही हरकत नाही. तिथूनच हळूहळू ज्ञानाच्या दिशेनं प्रगती होते. त्या दृष्टीनं ही पहिली पावलं नीट पडली पाहिजेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हेच सांगतायत. ते निमित्त घेऊन ज्ञानदेव या ओवीत सामान्य माणसाला उद्देशून म्हणतात, शरीराविषयीची आसक्ती तू आधी नाहीशी कर, साऱ्या वासना मनातनं काढून टाक आणि मग त्या त्यावेळी योग्य असतील त्या साऱ्या सुखांचा तू खुशाल उपभोग घे. भोगाच्या मागं उचित हा शब्द आहे हे विसरू नये. सामान्य माणसानं परमार्थाची सुरुवात कशी करावी हे इथं ज्ञानदेव सांगत आहेत.